ती फॉरेन्सिक लॅबवरनं आल्यानंतर आपण ती पुढची थेरी घेणार, बरोबर? तेही ज्यावेळी पुढची थेरी ज्यावेळी तुम्ही ह्याच्याकडनं घेणार ना, त्या ह्याला तुमच्याकडनं एक विश्वासाचं एक असं पाहिजे की तुम्ही 100% त्यांच्यावरती खात्रीशीर कारवाई करणार.
खात्रीशीर दाखल करणार, त्यात काय वादच नाही.
जरा एक मिनिट, एक मिनिट, मग मला बोल.
त्यांची जशी तक्रार असेल ना, त्यांचं जसं म्हणणं असेल तसं घेणार, ते जबाब त्यांचा असणार आहे.
हां.
काय देणार त्यांचा प्रश्न आहे. आम्ही त्याच्यामध्ये असं दे तसं दे असं सांगण्याचा कोणाचा अधिकार
एक
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तो जबाब घ्या.
नाही. आम्ही कोर्ट कसं देणार
हा, एक ठीक आहे,
हा जबाब देईल तसा घ्या.
तसं घेणार हा, पण पहिला पण त्यांनी तसाच घेतलेला आहे.
हा हा
हा, ह्याचा जबाब आपण घ्यायचा.
नाही, एक मिनिट, अभिक भाई, अभिक भाई, जरा सांग.
पहिला पण त्यांनी दिलाय ना तसाच घेतलेला आहे, त्याच्यावरच दाखल झालेला आहे.
नहीं, सुन, ए बाबा, तू इधर ध्यान दो, क्या बोलते हैं सब.
एक मिनिट, एक मिनिट, बाकी
हाँ.
करायला गरज नाही.
नाही नाही, आम्ही नाही अहो, मी तुम्हाला तेच सांगतो ना, नाही म्हणतच नाही.
आमच्याकडे व्हिडिओ क्लिप पण आहे.
आणि एक गोष्ट दाखल झालेली आहे, त्याच्या चौकशीनंतर दुसरी लोक दाखल होणारच, त्यात काय वादच नाही. पण दुपारी पण आपण सांगितलेलं होतं की PM झालं, बॉय झालं, तुम्ही जेव्हा काय तुमचं जे काय म्हणणं सांगा, आता सांगा, नंतर सांगा, आणि चौकशीनंतर जे काय वाटतं होणार. आता एक ती गोष्ट ऑलरेडी दाखल झालेली आहे, दाखल झालीच नसती तर मग तुम्हाला डायरेक्ट गुन्हा दाखल करूनच पुढचं करावं लागलं असतं. दाखल झाले म्हणजे त्याच्यात चौकशी तर केली पाहिजे, दोन स्टेटमेंट घेतले पाहिजे. आम्हाला परत रिस्टेटमेंट होला, त्याच्यामध्ये पहिलं स्टेटमेंट झालेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तक्रार हां,
पहिला स्टेटमेंट झाला आहे ना सर, तो 11, 11:30ला झाला आहे. तेव्हा आमच्याकडे व्हिडिओ आला नव्हता.
हो तेच मग तेच सांगतो.
12 वाजून 10 मिनिटांनी माझ्याकडे व्हिडिओ आला. मी पाहिजे तर तुम्हाला प्रूफ दाखवतो.
हो तेच सांगतो, बघायचा प्रश्नच नाही.
हे बाई, हो काय, बघा ना, बघा ना, व्हिडिओ आहे ना, बघून दे ना.
तो देखे होना नहीं देखे बाबा, तू सांग.
तुमच्या म्हणण्यावर ऐका ना, तुमच्या म्हणण्यावर आमचा 100% विश्वास आहे.
हाँ,
तुम्हाला मी सांगतो, तुम्ही जे म्हणाल ते प्रूफ मागं बसणार नाही, समजलं ना? ते प्रूफ कलेक्ट करणं हे माझं काम, पोलिसांचं काम आहे.
तेच ना, आम्ही आधी आमची बॉडी न्यायला तयार होतो.
ऐका ना. हां
जेव्हा आम्हाला 12:10ला आम्हाला जेव्हा तो व्हिडिओ मिळाला तेव्हा आम्ही हे आक्षेप धरलं का जोपर्यंत ह्याचा काही होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी नेणार नाही.
हां, नाही तुम्ही हां, हरकत नाही. हां, हरकत नाही, हरकत नाही.
आता तुम्ही त्याच्यावर केस करा ना सर.
तुमचं म्हणणं आम्हाला कळलं, आम्ही तुम्हाला सांगतो म्हटलं ना, पहिलं तुम्ही तयार होता म्हणूनच आम्ही आता विचारलं, नाही तर आम्ही कशाला विचारलं असतं? आम्ही असं विचारलं नसतं.
साहेब, मला एक प्रश्न विचारायचा होता ह्याच्या आधी.
ठीक ठीक आहे, तुम्हाला एक 5-10 मिनटं थांबा फक्त, ते येतील आता बांधा ते आहेत ना समोर आहे, ते 5-10 मिनटं येतील, मग तुम्हाला सांगतो.
एक मिनिट. हाँ.
हां ठीक आहे, लगेच
पण सर, हा रस्त्यावर झाला नाही ना.
नाही उदाहरण सांगतो तुम्हाला.
उदाहरण ह्याच्यावर उदाहरणं देऊन काय फायदाच नाही ना सर.
अहो हे असं नाही ना, हे बोललं नाही हो.
काय त्यांनी सरळ सरळ त्यांनी नावं देऊन त्यांनी सुसाईड
साहेब,
हो आहे ना, मी नाही म्हणतोय काय.
अटेम्प्ट केलेला आहे.
मागच्या वेळी ना साहेब,
हां, तुषार अटेम्प्टला मी नाही म्हणतोय काय.
मागच्या वेळी ना ज्यावेळी ॲक्सिडेंटचा आला म्हणूनच सांगतो, ॲक्सिडेंट झाला, ST वाहकावर गुन्हा दाखल हे केलेला, नंतर मग सगळ्यांनी माबने सांगितलं, मग दुसऱ्यावर तो जो गॅरेजवाला होता त्याच्यावर दाखल केला गेला.
हां, नाही, गॅरेजवाला होता तो दाखला दाखल होणारच होता, कारण त्यानंच ते बाहेर ठेवलं होतं, त्यामुळे त्यावर दाखल होणारच होता.
हो, पण स्टार्टिंगला झालेलं लोकांचं सगळं माझगाववाल्यांनी ज्यावेळी आले त्यावेळी तो झाला.
नाही नाही, स्टार्टिंगलाच झाला, अजिबात नाही. त्यांचं म्हणणं असं होतं, ऐका कोण म्हटलं बरोबर मी सांगतो, तेव्हा मीच होतो स्वतः, मी हँडल करतो प्रकरण ते.
बरोबर आहे,
त्यांनी काय सांगितलं होतं की नाही बॉडी घेणार नाही, असंच चाललं होतं की बॉडी घेणार नाही जोपर्यंत अरेस्ट करत नाही. मी म्हटलं कायद्यामध्ये फेटल ॲक्सिडेंटला अरेस्ट करायची कुठे तरतूद नाही, त्याला शिक्षा कमी आहे, या बाबतीत मी कधीच ॲग्री होणार नाही. तुम्हाला किती वाचू वाढू दे तो तुमचा प्रश्न आहे.
गुन्हा दाखल दोघांवर होत होता, कारण त्यानं उघडल्यामुळे ॲक्सिडेंट झालं होतं, ही गोष्ट सत्यच आहे. आणि दोघांवर तो गुन्हा दाखल झाला, दोघांवर चार्जशीट गेलेला आहे. मी उदाहरणपद दिलं होतं, बाकी काय नाही. तुमची गोष्ट वेगळी आहे हे मला माहिती आहे, पण तुम्ही जे म्हणता ना की अडवणूक करणं हे संयुक्तिक नाही. माझं काय म्हणणं आहे, कारवाई 100% होणार. तुम्ही म्हणाल तुमचा स्टेटमेंट हा तुमचा अधिकार आहे, आम्ही तुम्हाला काहीच सांगू शकत नाही असं द्या तसं द्या वगैरे, जाऊ दे साहेब असं काय असं बोलण्याचा प्रश्नच येत नाही. ऑन रेकॉर्ड असणार आहे. मी यांना एकट्याला म्हणेन ठीक आहे जाऊ दे जाऊ दे साहेब म्हणून, हे देणार आहेत ना त्याच्यावर नसतं. समजा एडीची पहिली खबर घेतलेली नसती तर मग तुमच्या म्हणण्याप्रमाणे आधीच CR दाखल करून मगच झालं असतं. पण आधी एक घेतलेली आहे, त्याची काही चौकशी न करता डायरेक्ट CR दाखल करणं हे चुकी अजिबात संयुक्त नाही. ही अडचण मी तुम्हाला सांगितले रितसर आहे म्हणून. जर एडीची खबर दाखल झाली नसती, ती सकाळी दाखल झाली नसती, त्यानंतर PM तुमचा बॉडी दाखल शिल्लक होता आणि नंतर तुमचं काय म्हणणं तुम्ही चौकशी करणार, हीच प्रोसिजर आहे. आणि तसंच आम्ही चाललो होतो. आताच हा प्रश्न निर्माण झाला की बॉडी नाही तर असं
मी काय म्हणतो सर, अतिरिक्त जबाब असा म्हणून घ्या,
पण आता अतिरिक्त जबाब आहे.
काय ते
अतिरिक्त जबाब म्हणून नवीन असं ऍड करता येत नाही.
हो घ्या ना, करताय तुम्ही, नाही कुठं म्हणतोय ना, पण ते
पुरवणी म्हणून घ्या.
तेच करता येते.
अहो साहेब, पण पंचनामे काय जागेवर सगळं झालंच नाही काय तर काय तुम्हाला काय काहीतरी प्रक्रिया आहे ना त्याला.
आता फॉरेन्सिक सर, ती एक्सपर्टची टीम आपली आली ऑलरेडी.
तिथंच थांबणार ते सगळे म्हणजे गोळा करायला गेला असेल तो घेतील ना, त्यानंतर होईलच ना, असं होणार नाही असं आम्ही म्हणत नाही, परंतु काय होण्यापूर्वीच आधी दाखल केलं काय का पंचनामा केला नाही काय केला हे, आणि मग दाखल करणार जे काय असेल ते.
टीम एकदा यांच्या घरामध्ये जाऊन आम्हाला पूर्ण एव्हिडन्स गोळा करायचे. सगळे एव्हिडन्स पॅकअप करणार, सील करणार, व्हिसरा घेणार, त्याच्या पाठवणार, तुमचं स्टेटमेंट होणार, सगळं होणार याच्यामध्ये. राहणार काहीच नाही. स्टेटमेंटमध्ये तुम्ही तो स्टेटमेंट येणार, स्टेटमेंटमध्ये होणार त्यांना.
तुम्ही स्टेटमेंट काय तक्रार साहेब म्हणा, नाही तो व्हिडिओ घ्या किंवा भले तो व्हिडिओ जर त्याचा वैयक्तिक नाही भेटला दुसऱ्या कोणाला भेटला तर हरकत नाही. आम्हाला पुरावा जो मिळेल तो फॉरेन्सिक कडनं घेणार, ते सुद्धा आता आम्ही नाही, फॉरेन्सिक टीम आहे ना, त्याच्यामध्ये आम्ही ढवळढवळ करून काहीतरी आधी समजा बॉडी द्यायची घ्यायचं किंवा आधीच तिकडे इथे दाखल करायचं आणि तिकडे पंचनामा झालेला नाही, त्याच्यामध्ये कायच भेटलं नाही, बसलं बोंबलत नंतर, असा प्रकार आहे.
आता तो व्हिडिओ व्हिडिओ नुसता दिला म्हणून होत नाही ना. व्हिडिओ आम्हाला तो मोबाईलमध्ये शूट करून आमच्या पंचनाम्यामध्ये जप्त करून त्याला व्हॅल्यू काढून तो पूर्ण पंचनामा करून आम्हाला डिजिटलला पाठवावा लागतो.
आता बाकीची प्रक्रिया आपण जास्त सांगू शकत नाही, मी सांगतो तक्रार तुम्हाला घेतली जाणार, त्यात काही वाद नाही.
हां,
जसं तुमचं म्हणणं असेल तसं घेणार, हे मी आल्यापासून प्रत्येक वेळा सांगतो.
फायनल.
एक शब्द असा मागे आलोय का? पण तुम्ही म्हणणार की बॉडीचा आणि त्याचा संबंध असा काहीच संबंध नाही, हे तुम्हाला ठामपणानं सांगतो. तो तुमचा प्रश्न आहे बॉडीचा, मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं ना. ठीक ठीक, वाक्य नाही शब्द
दिली आहे त्या व्हिडिओ.
माणूस.
जी जी जी.
तुम्हाला बोलणं झालं नाही म्हणून तुम्हाला सांगितलं, सांगितलं मला.
कोण आहे सर? कोण अधिकारी? आपण मध्ये तो
तो नव्हे माहिती आहे, मगाशी अर्ध्यांचं बोलणं मगाशी पण झालं
बरोबर ना? त्यावेळेस आपण ADR दाखल केला. त्यांनी जी खबर होती त्याप्रमाणे आपण दाखल केली, बरोबर? लक्षात आलं तुमच्या? पहिले यांनी जी खबर दिली त्या खबरीप्रमाणे ADR दाखल केला.
ADR म्हणजे काय?
ADR म्हणजे काय? मयत दाखल केला. तो रजिस्टर झाला, त्याशिवाय PM काय होत नाही. हे पण आमच्याकडे रजिस्टर काही होत नाही, तोपर्यंत कुठलं PM BM doctor करत नाही. आमचे सगळे रिपोर्ट लागतात त्यांना. ते रिपोर्ट दिल्याशिवाय काही दाखल होत नाही. ते दाखल केल्यामुळेच पुढचं आम्ही फॉर्म भरले, सगळं केलं, डॉक्टर रिपोर्ट दिला, डॉक्टरने PM केला. त्यानंतर यांना व्हिडिओ आला, बरोबर ना? मग यांनी सांगितलं की असं व्हिडिओ, बरोबर?
हं,
तर तोपर्यंत आम्ही फॉरेन्सिक टीमला कॉल केला, आम्हाला घटनास्थळाचा पंचनामा करायचा.
हं, हं,
आता ADR दाखल झाल्यानंतर ADRमध्ये स्टेटमेंट ऑलरेडी झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता आम्हाला घटनास्थळ पंचनामा करणे, काही एव्हिडन्स असेल ते सबमिट करायचं.
हं, हं, हं.
हा झाला. ज्यावेळेस कुठली गुन्हा रजिस्टर होतो किंवा मयत दाखल होतो, ADR दाखल होतो, त्याची इन्क्वायरी होते. इन्क्वायरीमध्ये जे काही निष्पन्न होईल त्याप्रमाणे आमची पुढची कारवाई होते. आता प्रायमरी स्टेज काय, आता PM झालेला आहे, बरोबर. आता सगळ्यांचे आम्हाला स्टेटमेंट पण रेकॉर्ड नाही, जो स्टेटमेंट नाही त्या संबंधित जे कोण असतील त्या सगळ्यांचे स्टेटमेंट रेकॉर्ड करणार. त्याच्यामध्ये तुमची तक्रार असेल, कोणाची नावं असतील, आता समजा स्टेटमेंट घेतली
नाही पण सर, व्हिडिओ आहे ना सरळ सरळ, तुम्ही व्हिडिओवरती पण करू शकता ना. आता सर 12 तास झाले सकाळपासून काय करत नाही इकडे, फक्त आमच्यावर उभे आहात तुम्ही फक्त.
ओके ओके नाही सर, आपण बोलूया.
तर जे काय घटना आहे ना
तुम्हाला काहीतरी नाही.
ऐका प्लीज, तुम्ही तुम्ही आमच्या ऐका सर, तुम्ही EDR दाखल करा. आता गुन्हा दाखल नाही, आता गुन्हा दाखल नाही, नाही, आता घ्या.
होणार ना दाखल.
नाही, तुम्हाला FIR करावी लागेल.
बघा साहेब, मी अजूनपर्यंत कुणाला म्हणजे कसं आहे साहेब, माझी काय इच्छा आहे, आता हे तुम्हाला माहित आहे.
सगळं होणार ना.
नाही नाही साहेब,
आमच्याकडे काही
नाही, FIR तुम्ही करावी लागेल.
नवीन गुन्हा दाखल करा.
त्यांनी नावासकट लिहिलेलं आहे.
नाही नाही, अपघाती मृत्यूचा EDR मध्ये साहेब.
अपघाती नाही.
अहो साहेब, EDR नंतर तर करू शकतो मी, पण शासकीय कर्मचारी साहेब, मला पण काय नियम माहिती आहे.
मी तुमच्याशी बोलतो म्हणजे मी चुकीचं तुम्हाला जे सांगितलं ते कायदेशीर सांगितलं.
नाही नाही साहेब, असं नाही, पण आमची इच्छा आहे ना, आता तुम्ही नवीन आमचा FIR नव्हता ना.
होणार ना मॅडम.
आता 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 करा, आमचा FIR
आता FIR घ्यावी लागेल.
FIR होणारच.
आम्ही हात लावलो ना बाबा.
साहेब, काय होतं, त्यांचं जे काय म्हणणं आहे ना, जे स्टेटमेंट आहे ते घ्या, ते तयारच आहे ना.
तेच म्हणतो ना.
FIR नोंद घ्या ना आमची FIR
तेच म्हणतो, FIR म्हणजे तुमचं जे काय स्टेटमेंट असेल ते आम्हाला घ्यावं लागतं. FIR असेल, स्टेटमेंट असेल, ते घ्यावंच लागतं ना.
FIR दाखल करा.
स्टेटमेंट म्हणजे FIR असतं.
त्या लोकांवर गुन्हा दाखल करा. त्यांच्यामुळे माझ्या भाच्याने जीव दिलाय.
जबाब घेणार तुम्हाला.
त्याचा जीव फुकट.
मेरे समेत बांधे को चलो,
सब जने
सब जने जाको बांदा पुलिस स्टेशन को.
सब आते हैं ना इंशाल्लाह.
जैसा मेरे संगत हुए, कल को किसके संगत भी हो सकता. वो खाली टारगेट करते. मेरा आज 8 महीने से दुकान बंद है. उन्हें इतने मैंने हाथापाव तो उन्होंने पड़े तो तुम्ही उसे हम बढ़ाते नहीं, मैं बढ़ता हूँ. कल आदमी वो मैं बोलता है दोपहर को कि मैं उजाले को बच्चा, मैं जाता हूँ बेलगांव को माल लाने को, उसके बच्चे मैं बोलने लगे हमको हमना सवा बेलगांव को. जो आदमी ऐसा बोलते हैं, उजाले को 5 बजे फांस नहीं लगा. रात को उन्होंने उसे धमका है 12:30 बजे. उन्हें आपको मम्मी को बोले कि ऐसा ऐसा हुआ, इन्होंने मैं धमका है कि जतरा में जिधर भी तू दुकान लगाना रहा, हमें तो आना रहे और तेरा दुकान बंद करना है. जब बंदा आज 8 महीने तो घर में बैठता क्या, उसके लिए ना रोजी कमाने का कुछ जरिया नहीं, ना मार्केट में जा सकता, ना कुछ कर सकता हो. उसे भी ऑप्शन कुछ नहीं बचता. उन्हें अपने बच्चा बिच्चा का सोचा नहीं, डायरेक्ट जान दिया. आज हमारे पर हुए, कल किसके पर भी हो सकता. आज तुम एकजुट हो को सब जने कुछ नहीं करे तो कुछ होने का नहीं. तो यूँ दबाते रहना और यूज करते रहना. इतना जास्त तो हमारी FIR अजून लेना था 12 घंटे में. हम यहाँ को अजून उन्होंने FIR लेने को तैयार नहीं है. छोटा तो छोटा सारा मारा मारी हुई तो ताबड़तोड़ FIR करते एक दूसरे के साथ में. हमारा तो आदमी गए तो उसकी FIR लेने को तैयार नहीं. वो आज करूंगा, कल करूंगा, परसों करूंगा, तुम्ही ऐसा करता, तुम्ही तसा करता, वो ऐसे जवाब देता है साहेब.
हम सब जन मिलको जाएंगे तो उन्होंने के ऊपर प्रेशर आना रहा और वो कुछ ना कुछ करना रहे, नहीं तो कुछ करना नहीं. वो हमना बोलते हैं तुम्ही मैयत तुम्ही लेको जाओ, बाद में तुम्ही कल आप हमना कंप्लेंट दो, बाद में वो करना रहे क्या नहीं करना रहे. वो बेचारे को जिंदा था तो भी सुकून से रहने दिया नहीं, मरे के ऊपर भी सुकून से रहने दिया. लाश लगून जिंदगी भर वही रहना रहा क्या मैंने जो करा सो गलत करा मैंने, पण इना को सजा मिली नहीं जीना के वजह से मैं मरा. चलो शुक्रिया भाई.
सब जन हर जन बांधा.
FIR केल्यानंतर चौकशी असते की अगोदर चौकशी असते? FIR केली पाहिजे ना पहिला.
FIR केल्यानंतरच चौकशी होणार ना तुम्ही.
गुन्हा दाखल होतो तेव्हा चौकशी होते ना, बरोबर आहे की नाही?
आहे. गुन्हे दाखल करा तुम्ही, FIR करा, त्याच्यानंतर चौकशी करा, स्टेटमेंट पाहिजे तर काय ते घ्या.
आणि FIR त्याच्यामध्ये खूप फरक आहे दादा.
ते सांगतो ना, ADR मध्ये सगळं चौकशी करण्याचा अधिकार आहे.
चौकशी होते, पुण्यामध्ये तपास होतो.
नाही, ऐका ना, EDR
पण गुन्हा दाखल केल्यावर तुम्ही नंतर तपास करतात ना. CID मध्ये काय करतात?
अहो, गुन्हा दाखल कधी होतो? ADR तुम्हाला मी
CID आहे, क्राईम पेट्रोल आहे.
ऐका ना, ADR आपण म्हणतोय त्याप्रमाणे ADR दाखल आहे, पण ADR दाखल झाल्यावर जर पुरावे समोर आले लगेच FIR दाखल करता येते
थोडंसं नॉलेज आहे ते सगळं बघून.
EDR
येते आणि असे अनेक प्रकरणं झालेली आहेत.
ADR मध्ये दबाव आणि खाटा झाल्याशिवाय काय करणार सांगा मला?
करता येते. आता मी माझंही सगळं बोलणं झालं, वरती हे केलं तर ते म्हणाले ADR असताना FIR आहे, FIR कारण की आता एव्हिडन्स आहे, एव्हिडन्सनुसार त्यानुसार करता येते.
केला पाहिजे.
ऑनलाईन एव्हिडन्स देतोच आहे ना की तीच हे करताना FIR
एव्हिडन्स कलेक्ट करायच्या आधी
एवढा मोठा एव्हिडन्स तुम्हाला दिलाय व्हिडिओ.
हो मॅडम, तुम्हाला तेच सांगतोय, हे समोर कलेक्ट करायला पाहिजे. आता फॉर तुम्ही कसं
कलेक्ट आता
करा
मोबाईल राहिला.
मोबाईल बिबाईल जे काय आहे जप्त करून घेऊ. बरोबर, त्यानंतर तुम्ही स्टेटमेंट चालू करा. बरोबर,
नाही
नाही, पण तुम्ही केस नाही करत.
स्टेटमेंट स्टेटमेंट घेतो, मग तपास करतो आणि मग FIR.
तपास नव्हे.
हो, असं नाही बोलत आहे ते, म्हणतात स्टेटमेंट घेतल्यावर लगेच ते FIR करणार.
असं करणार? थांबा, विचार.
कॅमेरा
असं नाही ना.
नाही करणार.
ते.
नाही करणार म्हणाले.
स्टेटमेंट दिल्यावर तुम्ही पुढची प्रोसेस काय करणार ते आम्हाला सांगा.
सालवे साहेब, आता काय आलंय माहिती आहे, सरळ सरळ सगळ्यांचं मत असं आहे की ह्या गुन्हेगारांना मोकाट सोडलं जाणार.
अरे अहो, खरंच आहे हे.
ऐका जरा, ऐका जरा. आणि त्यांना मोकाट सुटायला वेळ मिळावा म्हणून हे सगळं
हे काळ्या दगडाची रेख आहे, रेख.
म्हणणं आहे का?
कारण काय माहितीये, आम्ही काय बोललं ना तर ते 2 मिनिटांनी फोन करतात आणि मग कोणाला तरी विचारतात आणि मग ते बोलायला येतात.
सगळ्यांचं म्हणणं काय आहे की आता जो मुद्देमाल आहे,
जो खरा इन्स्पेक्टर असतो ना तो डायरेक्ट बोलतो जे बोलायचं ते. असं तिसऱ्या माणसाचं ऐकायचं आणि बोलायचं, मग उपयोग काय यार तुमचा?
आता जे एव्हिडन्स आहे तो त्या मोबाईलमध्ये आहे, तुमच्या हातात नाही मिळालेला आहे. तो मोबाईल आता जप्त करा तिथे जाऊन, म्हणजे पंचनामा करून ते घ्या.
मला तेच सांगतो मी, मला करायला लागेल ना.
यांचं म्हणणं आहे की ते होईपर्यंत आम्ही डेड बॉडीला हात लावणार नाही.
पूर्वी कसं होतं, आपल्याकडे फॉरेन्सिक
हो, बरोबर, आता आहे.
बरोबर ना? फॉरेन्सिक टीमचे खूप असतात. तुम्ही माझ्यासोबत, तुम्ही चला माझ्यासोबत.
येणार, सगळेच येणार. काही प्रॉब्लेम सांगतो.
नाही, सगळ्याची गरज नाही, सगळ्यांची गरज नाही.
नाही, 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 सगळे.
एक मिनिट सर, एक याला सांगतो, तुम्ही सर्वजण आले तर आम्हाला काम करता येईल.
नाही, नाही,
हे काय सांगतो सर, आम्ही कुठे बाहेर जाणार आहे का?
ठीक आहे, आता नाही, नाही, करूया.
घरी जाणार आहे. घरी जाऊन आम्ही पंचनामा करणार, त्यामुळे मी साक्ष असतो, मी साक्ष म्हणजे आमचे पुरुष आहेत, बऱ्यापैकी माहिती असेल, तुम्हाला पण माहिती आहे. ते पूर्ण प्रक्रिया पण करून घ्यायला लागेल ना दस्त पंचनामा.
म्हणजे सगळ्यांचं आमचं एकच एक्सपेक्टेशन आहे की आता हे जे काही FIR वगैरे जे काही होईल त्याच्यामध्ये त्या गुन्हेगारांची नावं यायला पाहिजेत.
मला एक सांगा.
माझं म्हणणं
आणि ते तुमच्याकडनं कधी येणार? ज्यावेळी तुमच्या हातात मोबाईल येईल त्यावेळी.
माझं म्हणणं
मग त्यामुळे तुम्ही ते अगोदर प्रोसेस पूर्ण करून
सगळ्यात मोठी गोष्ट अशी, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे मी सांगितलं, ते पुरावे मला कलेक्ट करावं लागणार. त्यानंतर स्टेटमेंट तुम्ही देणार आहे, मी देणार नाही.
बरोबर आहे, ते स्टेटमेंट देणारच आहे.
हा, तुम्ही जे स्टेटमेंट देणार तेच मी घेणार आहे. तर मी म्हणणार नाही की तुम्ही असं देऊ नका, तसं देऊ नका. तुम्ही जे स्टेटमेंट देणार तेच आम्ही घेणार आहे ना. आम्ही त्यात काही चेंज करणार आहे का? आता यांचं किंवा यांच्या घरातल्यांचं किंवा त्यांच्या बहिणीचं जे त्यांना माहिती आहे ते स्टेटमेंट घेणार ना. हे त्यांना मुंबईला आहे, त्यांना समजलं ते समजलं. ते सांगणार ना मला.
आता आम्हाला समजलं सर. तुम्ही जे काय बोललात ना, तुम्ही करा, प्रोसिजर चालू करा.
स्टेटमेंट मला एकच सांगा सगळ्या ऐका ना, एक मिनिट. सगळ्यांचा एकच प्रश्न, स्टेटमेंट तुमच्या सांगण्याप्रमाणे सगळं केलं, FIR कधी दाखल होणार ती सांगा फक्त.
तेच सांगतो. त्याच्या स्टेटमेंट झाल्यानंतर आपण भूमिका आपली घेऊ ना. म्हणजे आम्ही
भूमिका नाही. शब्दशः अर्थ चेंज करू नका.
नाही.
काय ते फक्त सांगा आम्हाला.
भूमिका काय आहे ते सांगा आम्हाला. आता मी सुद्धा
गुन्ह्याचा प्रकार असेल तर गुन्हा दाखल करू. बरोबर ना?
मग तेच आम्ही
आम्ही काय म्हणतो, गुन्हा दाखल करा.
आम्ही पण तेच म्हणतोय.
आम्ही म्हणतो गुन्हा दाखल करा साहेब.
फक्त माझं काय तुम्हाला काय सांगतो, पहिले ईडी दाखल जर नसते ना तर डायरेक्ट FIR घेतली असते. ईडी दाखल असते मग आपल्याला त्याची चौकशी करून आपण दाखल करू.
बरोबर.
नाही सर, ईडी दाखल असताना सुद्धा FIR घेता येते.
तेच सांगतो,
FIR घेता येते. काय चौकशी जरी आता आपण जरी हे केलं ना, चौकशीला काय लागणार आहे?
बोलत असताना लक्षात
हा, मग सुलू
पोलीस स्टेशनला घ्या ना, घ्या ना. आम्ही ही ताब्यात घेत नाही तोपर्यंत.
आपण पोलीस स्टेशनला जाऊ शकता सर.
हा.
त्यांचं
नाही, डेड बॉडी तर आम्ही नाही घेणार तोपर्यंत FIR होत नाही.
तुम्ही या, सर, साहेब, एक मिनिट थांबा. सर, तुम्ही या. आपण स्टेटमेंट नाही, आम्ही चर्चा करत नाही.
आता तुम्ही कोणाला बोलू नका. तुम्ही चौकशी चालू करा.
चर्चा करत नाही.
मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की तुम्ही चौकशी चालू करा. तुम्ही जे म्हणताय ना स्टेटमेंट घेतो, मग ते करा चालू तुम्ही.
तेच म्हणतो मी.
आता ह्याला त्याला नका साईडला घेऊन बोलू आणि कोणाला फोन पण करू नका तुम्ही आता.
हा.